Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
भंडारदरा धरणग्रस्त शेतकऱ्यांना पिण्याच्या पाण्यासहित शेतीसाठी मोफत पाणी देण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे माजी उपसभापती मारुती मेंगाळ यांनी म्हटलंय. उत्तरनगर जिल्ह्याची जीवनदायिनी असलेला भंडारदरा धरण पूर्ण क्षमतेने भरले. या धरणाचे आज माजी उपसभापती मारुती मेंगाळ यांच्या हस्ते जलपूजन करण्यात आलंय. भंडारदरा धरणाच्या एकूण पाणी साठ्यापैकी धरणाच्या मागील भाग बॅकवॉटरकरिता एकूण क्षेत्रासाठी 6% पाणी पिण्याच्या पाण्यासाठी तसेच शेतीसाठी शेतकऱ्यांना उचलण्यासाठी राखीव साठा उपलब्ध आहे. मात्र या पाणी साठ्याचा पाहिजे तितका फायदा धरणाच्या मागील भागातील म्हणजेच धरणग्रस्त शेतकऱ्यांना आजवर झालेला नाही. या शेतकऱ्यांना आदिवासी उपाययोजना पैसा खर्च करून धरणग्रस्त शेतकऱ्यांना त्यांच्या शेतात मोफत पाणी उपलब्ध करून देता येईल, त्यासाठी विधानसभा निवडणुकीनंतर मी प्रयत्न करणार असल्याची भावना त्यांनी व्यक्त केली आहे. तर या प्रसंगी देविदास खडके, लक्ष्मण उघडे, सखाराम गांगड, प्रकाश उघडे, चंदर गांगड, बुवाजी गांगड, पोपट मेंगाळ, आनंद गिरे, मामंजी आगिविले, अजय भांगरे, राजू उघडे, शांताराम उघडे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Maharashtra Shahi news Marathi, Akole.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.